नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजमाता जिजाऊ या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूया. राजमाता जिजाऊ. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा. सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. त्यांच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हेच त्यांचे कर्म. त्यांच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हेच त्यांचे कर्म. त्यांच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य त्या जिजाऊ माता. त्यांच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य त्या जिजाऊ माता. धन्य धन्य त्या जिजाऊ माता. धन्यवाद.